भावांनो, आपल्याकडे विषय नव्हता आज आणि आज आपण कॉलेजला पण गेलो नव्हतो. तर मला येऊन इथं सुरतहून मला जवळपास 4-5 दिवस झाले असतील, तर मी कॉलेजलाच गेलो नाही अजून. तर आपल्याकडे आता हा विषय आहे की हा आपला जो माईक आहे तो आपल्याला मामाने दिला होता, त्याच्याच अनबॉक्सिंग करतोय आपण. तर ह्यामध्ये आपल्याला काय काय मिळालेलं आहे आणि कसं वर्किंग आहे ते पण दाखवतो तुम्हाला आणि याचा आवाज पण दाखवतो मी. तर चला आता स्टार्ट करूया आपण आपलं अनबॉक्स. तर मग हा एक K9चा, काय म्हणता येईल, माईक. तर याची रेंज जवळपास जी रेंज आहे भावांनो तो 20 मीटरपर्यंत आहे. मस्त साऊंड बिंड चांगला आहे थोडाफार. आणि याचे पर्पज वगैरे इथं दिलेले, लाईव्ह शोसाठी, इंटरव्ह्यू, लॉंग शॉटसाठी. त्यानंतर हा असा काही आहे. तर याचं आता अनबॉक्सिंग करू आपण. याच्यामध्ये काय काय आलेलं तुम्हाला दाखवतो मी. तर याच्यामध्ये आपल्याला सर्वात आधी डाटा केबल आहे, जे की 2 पॉईंटची C type. तर इकडं पण आहे ना, आणि परत ही एक अजून हे दिलेली त्यांनी. तर ही काय कामाची काय माहीत नाही आपल्याला, पण बघू आपण. त्यानंतर आपला हा माईक आहे. तर ह्यो माईक आहे आपल्याला आणि इकडे याचं चार्जिंग केबल आहे. तर चार्जिंग केबल इथे लागते याला C टाईपची. त्यानंतर याला इकडं एक बटन आहे जो की तुम्हाला दिसतोय, याला प्रेस केला का हा ऑन होतो. त्यानंतर परत आपल्याकडं हा माईक आहे, म्हणजे तो जे दोघी. आणि त्यानंतर आपल्याकडे ही अडॅप्टर साईड की काही आहे, तर याला आपण सिम्पली आपला जो मोबाईल चार्जचा पॉईंट असतो C पिनचा तिथं लावावा लागतो. आणि याच्यामध्ये एक लाईट ब्लिंक करते जे की इकडं दिसते आपल्याला इथून. त्यानंतर चला याचा आवाज ऐकवतो तो. तर मग भावांनो, हा आहे माईक आणि याचा जो लाईट आहे तो इथं चमकतोय, म्हणजे हा चालू आहे. आणि आता याचा आवाज कसा येतोय तुम्हीच सांगा कमेंटमध्ये. आणि आपला माईकमध्ये आपल्याला एक मॅन्युअल पण भेटलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो मी. सिम्पली आपल्याला एक मॅन्युअल भेटलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला दाखवलं की ह्याचा यूज कसा करायचा हा माईकचा. त्यानंतर आपण आहे ना भाई, तर आपल्या कॅमेऱ्याची क्वालिटी थोडी लो होते, कारण की आपला मोबाईल आहे ना हँग जास्त होतोय, कारण की याच्यामध्ये व्हिडिओ जास्त आहे आपल्याला. त्यानंतर तुम्ही सपोर्ट करा. तर आपण आता भेटू नेक्स्ट पार्टमध्ये, काहीतरी नवीन काहीतरी होईल आपल्याबरोबर. तर आता आपल्याला खाली बोलवतात, तर आपण भेटू पुढच्या. तर मग भावांनो, आपण येऊन गेलो सरकारी वाचनालय आमच्या वरखेडी गावाचं, तुम्हाला दाखवतो. पण इथं एक पण पेपर नाही. आणि आपण इथं येण्यामागचं कारण म्हणजे फक्त आपला एकच असेल तर आपला संयम आहे ना, तोच घेऊन आलेला आहे. आता त्याची दुकान आहे बाजूला, तर ती पण दाखवेल तुम्हाला एकाच दिवशी. तर तो तिथंच गेलेला आहे बॅग ठेवायला. तर हे आपलं सरकारी वाचनालय आहे, पण इथं एक पण पेपर नाही, तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी सिम्पली पेपर असतात भावांनो, पण आज एक पण नाही. आणि हे आमचं वाचनालय.
आणि आपल्याकडं विषय नव्हता नेमकं, तर संयम आला आणि आपल्याला विषय पण भेटला. आता थोडाफार गप्पा मारू, त्यानंतर आपण घरी जाऊ. तुम्हाला संयमला पण दाखवतो, तुम्ही पाहिला नसेल बहुतेक, आपला मित्र आहे जवळचा जिवलग. तर तो आता आला तर तुम्हाला दाखवतो, येणारच तो आता. मग तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी की माझ्या आयुष्यात सर्व काही घडून गेलं असतं तेव्हा मी ब्लॉगिंग चालू करतो. नेमका विषय हा आहे माझावाला. आणि मागचा ब्लॉग जर तुम्ही पाहिला नसेल तर आपला चॅनलला व्हिजिट करा आणि पहा. माझा मोबाईल पण झालेला आहे भाई खराब, तर तुम्ही सपोर्ट करा. आपण त्यात 2 तोल्याचा फोन घेऊ. आणि आता तुम्ही बघा आपला संयम केव्हा येईल तेव्हा. तर आता मी ना थोडा ब्लॉग वगैरे, तर भेटू आपण थोड्या वेळात. भावांनो, एक गोष्ट सांगायची आठवण पडली तुम्हाला, जर मोटिवेशनल ब्लॉग जर लागत असेल तर आपल्याला सांगा. हे पेपर पण घेऊन आला आपला संयम, पेपर मॅन. भावा, हा चोरी करतो इथले पेपर. This is चोर. चोरला इंग्लिशमा काय म्हणतात?
हा?
चोरला इंग्लिशला काय?
रॉबरी.
रॉबरी म्हणजे चोरी करणे.
बाकी ते
यो चोर आहे भावांनो इथला. तर याने आपल्याला पेपर आणून दिलेले इथं वाचण्यासाठी. तर याचा मेन मकसद पेपर वाचण्याचा नाही, तर याला ना नेट पाहिजे होता आणि थोडा आपल्याबरोबर गप्पा मारायचा होता.
मला नको दाखवू एवढा.
योच तो वाडकू.
हा. हे गाईस, आता आपण पेपर वाचले, जसं की आपण बघितले दिल्लीत स्फोट झाला, आठ जण ठार. त्याच्यानंतर आपण थोडे पेज पलटवले आणि आपल्या समोर आले दैनिक दिव्य मराठी, शोक संदेश व पुण्यस्मरण. आता आपण आपले मित्राचे नाव देणार आहे. याच्यासाठी कॉल करण्यासाठी 977201922 या क्रमांकावर संपर्क करावा. भेटूया पुढच्या ब्लॉग.
कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करतोय. तर आज आपलं विशेष काही नाही आणि आज आपण कॉलेजला सुद्धा गेलो नाही. तर आता आपले 24 पासून पेपर आहेत आणि घरचे म्हणतात की तो पेपरचा अभ्यास कर, ब्लॉग वगैरे सोड. तर मग आता आपण थोडंसं ब्लॉगला पण स्टॉप देणार आहे. तर आपला आज आहे ना एक चॅलेंज घेतोय आपण, कारण की माझं वाचन एकदम कमी आहे भावांनो. तर त्यामुळे आपण आहे ना याच्या चॅलेंजच्या बहाने तरी आपलं वाचन सुधरेल. तर मी एक स्वाध्याय परिवारातून बिलॉंग करतो आणि आपल्या घरी ना भाई श्रीमद भगवद्गीता आहे, जे की तुम्हाला दाखवतो मी, जो की आपला हिंदू धर्मग्रंथ आहे. तर मी याला ना दररोज वाचणार आहे. तर त्यानिमित्तानं माझं सातत्याने वाचन पण चांगलं होईल आणि जर आपल्याला याच्यामधलं काही चांगलं पाठ वाटला, इंटरेस्टिंग वगैरे, जो की तुम्हाला सांगण्यासारखा असेल, तर तो आपण आहे ना तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आता आपला हा चॅलेंज आहे. तर सिम्पली याच्यामध्ये ना, याच्यामध्ये टोटली 500 प्लस हे पेजेस वगैरे. तर आपण बघू आपल्याला किती वेळ लागतो. तर आजपासून आपण याचं वाचन चालू करणार आहे, जे की जितकं होईल तितकं माझ्याकडनं एक पेज, दोन पेज, जितकं होईल तितकं. तर मग तुम्हाला मी याच्यामधलं काही काही सांगत जाईल, जे की तुम्हाला आपल्या जीवनामध्ये आवश्यक असं. तर या श्रीमद भगवद्गीता म्हणजे आपला हिंदू धर्म आहे आणि याच्यामध्ये ना आपल्याला सर्व काही मिळेल भावांनो, आपल्या जीवनासाठी, आपल्या जीवनाचा सार विकसित करण्यासाठी. तर यामध्ये मला जे इंटरेस्टिंग वाटेल, जे आपल्या भविष्यासाठी वाटेल, ते मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि चला आता आपला चॅलेंज चालू करूया. ठिकाणी हा ब्लॉग पण समाप्त होतोय भावांनो, लहान आहे पण बघा तुम्ही. आणि तुम्हाला जर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तेवढ्यासाठी बाय.